सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना?
हो, मजेत.
मजेत मजेत आहे सगळेजण. आणि आज आहे आमचा दिवस तिसरा. आम्ही आलेलो आहोत नॉंगनुज विलेजला. लास्ट टाइम तुम्ही याचा व्हिडिओ पाहिला होता सगळ्यांनीच आणि खूप आम्ही इथे मज्जा केली होती, धम्माल केली. सगळ्यात छान छान इथे फोटो येतात. तिला शो मिस होईल, त्याच्या आधी आपण पटापट आज जाऊया आता. चला ताई, चला चला सगळ्यांनी.
शो साठी चला.
चला, तिकीट सांभाळून ठेवा, तिकीट सांभाळून ठेवा. आपला सीट नंबर त्याच्यावर आहे.
तिकीटवर सीट नंबर आहे हा.
फोटो नंतर, फोटो आल्यानंतर पहिला शो.
रंजिता, एन्जॉय करतेस? मस्त आहे ना?
สวนนงนุชพัทยาขอขอบพระคุณทุกท่าน และหวังเป็นอย่างยิ่งว่า ท่านจะมีโอกาสกลับมาใช้บริการอีกนะคะ กรุณาตรวจเช็คสิ่งของของท่าน
With the elephant, come on, reach 100 baht for one person. Yeah, 100, yeah, 100 baht. How with your camera? How to mobile? How to take the photo with the elephant bridge? 啊，我这个要请问老板呀，我的啊，121个人呢，啊，100。
प्रतीक, फोटो काढतो का? चला काका, तुम्ही ऐका ना, एलिफंट सोंड्याने उचलून देतो, मस्त आहे.
नाही, नको, हिला पाठवूया, हिला पाठवूया.
हा हा, चालेल चालेल.
जे काय असेल ते आपण
कम्फर्टेबल आहात का? येताय तिकडे? इथे पुढे बसले.
नाही, इथे पण ठीक आहे. नाही, सगळ्या सारख्याच आहेत, सगळ्या सारख्याच आहेत. चला.
माई, कसं वाटतंय तुला?
मस्त.
मस्त वाटतंय. घेऊन जायचं का घरी?
नाही, नको.
नको?
बाय.
मस्त.
Okay, thank you already. Thank you so much. ขอบคุณครับ Oh, finish, finish, finish. Sorry. Okay,
लावा हात लावा. हा. स्माईल.
हा, तो उंच आहे ना.
माई, माई, कम ऑन.
ये.
कसं वाटतं तुम्हाला? तर मजा आली.
एन्जॉय शो, दोन्ही show, elephant show, traditional show, photo काढले.
सगळ्या कुणाला कुणाला उचलून घेतलं एलिफंटने?
वा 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 वा.
खूप मजा आली.
आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये हत्ती म्हणजे काय? गणपती. तर एकदा आवाज झालाच पाहिजे, गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती, उंदीर मामा की
आणि खाण्यापिण्याची.
चला आता खाण्यापिण्याची सोय करूया. आता जेवायला जाऊया. छान बफे आहे, सगळ्यात छान जेवण मिळते इथे. चला. आणि हा छोटू कुठे गेला?
पोस्ट ती आवडली की कोणी त्याचा ना असं उचलून घेतलं ना ह्याला पकडून, ते खूप छान मस्त असं त्याला पकडून
संचित, काय म्हणतोस? आवडलं तुला एलिफंट? आवडला का?
हो बोल.
अरे बोल. आवडला आवडला. चलो गर्ल्स, स्कूल पिकनिक आलेली आहे. हे बघा, सगळी मुलं मस्त एन्जॉय करतायत. ओके, सर्वांनी तिकीट शो करायचे. आपले सीट नंबर आहेत 19 ते 24, 19 to 24. आपल्या टेबलवरच बसायचं आहे, 19 to 24. Okay, buffet आहे आज छान, सगळ्यांनी एन्जॉय करा. चला या, चलो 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 चलो. सगळ्यांनी तिकीट द्या, तिकीट दाखवा, आपलं आपलं तिकीट दाखवा. छान मेनू आहे आज, एन्जॉय करा सर्वांनी.
आता आम्ही नॉंगनुज विलेजमध्ये आहोत. तर आजच्या लंचमध्ये काय काय आहे जो आम्ही सगळ्यांसाठी अरेंज केलेला आहे त्यामध्ये पाहूया. या बघा, व्हेजमध्ये आहे व्हेज आलू गोबी. हा हा, कलर पहा किती छान आहे भाजीचा, मस्त. हो हो. Veg spring roll, paneer kadai, dal tadka, butter naan, बघा, व्हेज पुलाव आणि स्टीम राईस. चला आता जरा नॉनव्हेजकडे वळूया. चला चला, इथे आहे चिकन करी, नॉनव्हेजमध्ये आहे, मस्त छान सुगंध मस्त येतोय करीचा. फिश फ्राय बघा, दोन थाय डिश पण आहेत. तर थाय डिशमध्ये आहे stir fried chicken with basil leaves. हे बघा, हे खूप टेस्टी लागतात बरं का. Spicy soup with chicken, Next salad bar, pickle आहे, शुगर आहे, मिरची आहे, मीठ आहे, चटणी आहे, ही कर्ड आहे. वा मस्त छान. कुकुंबर, टोमॅटो, पापड. बघा हे आहे इथे टोमॅटो सूप. पेस्ट्री आहे, वॉटरमेलन आणि मस्कमेलन. मस्त. चलो आता जेवायला बसूया. सगळे ऑलरेडी बसलेले आहेत, त्यांनाही विचारूया कसं आहे जेवण. या, कसं आहे जेवण?
एकदम
आवडलं?
एकदम फर्स्ट क्लास. बोललो ना, आवडलं म्हणजे काय.
अरे पण प्रतीक तुझं काय आज?
ते बघ, ते कोबीचा कुठला आयटम होता, फक्त बटाटे बटाटे करून घेतलेत.
हा
कोबी आपल्याला जात नाही.
गर्ल्स कसं आहे जेवण?
गुड, नाईस, मस्त, टेस्टी, व्हरायटी भरपूर छान, खूप सुंदर आहे.
नादच खुळा.
मस्त मस्त आहे, छान आहे, सुंदर.
बरं आहे काका?
एकदम एकदम.
काका अजून काय फक्त काय फ्रूटच घेतले खायला?
नाही, खाऊन झालं, फ्रूट डिश खाऊन झाली माझी.
ए बाळाने घेतलं का? संचित तुला काय आवडलं बाळा?
Tomato soup.
Tomato soup आणि केकच खाणार आहे, दुसरं काय नाही. मी येऊ का भरवायला? बसू का बाजूला भरवायला? हा इथे बघून बोल बरं. नाक कसा?
चला चला,
लवकर आलो असतो पण गाडीतलं पेट्रोलच संपलं होतं.
संपू दे. कसं झालं, कसं झालं, कसं आहे?
एक नंबर.
छान आहे. या या सगळ्यांनी या इथे, या. एक ग्रुपमध्ये या सगळ्यांनी, काहीतरी सांगायचं आहे या. ओके, तर काल कोरल आयलंडवर तुम्ही सगळ्यांनी कोकोनट वॉटर पिलं होतं. आज तुम्हाला नारळाचं आईस्क्रीम आमच्याकडून कॉम्प्लिमेंटरी स्पेशल, थायलंडचं सगळ्यात famous coconut ice cream
Sir thank you sir.
fly with रंजिताकडून थोडंसं तुम्हाला नक्की आवडेल सगळ्यांना, खूप छान आहे.
तुम्ही घ्या आणि मला द्या.
नाही, ते बोलतात की आम्ही आईस्क्रीम खाली नसते बरोबर असं, पण आम्ही आईस्क्रीम खाला तुझ्याबद्दल.
हो अच्छा,
घ्या घ्या घ्या.
कसं वाटलं नक्की सांगा.
सगळ्यांनी घ्या.
Complimentary complimentary.
मस्त लागते.
सावकाश सावकाश सावकाश. कसं आहे प्रतीक?
सेम नारळ, सेम.
सोन मी अर्धी राहिली आहे.
हा मस्त आहे ना? नाही नाही नाही, हे वेगळी टेस्ट आहे, नॅचरल. चांगलं आहे ना? मस्त आहे.
छान आहे ना?
तू पण रंजिता टेस्ट कर. आमच्या फ्लाय विथ रंजिता कडून आहे तुम्हाला सगळ्यांना.
Thank you, thank you sir.
सर, तुम्ही उघडून द्याल तर बरं वाटेल आम्हाला थोडंसं.
कृपया कचरा खाली टाकू नका, कचरा कचरा पेटीत टाका. कसा आहे पट्ट्याचा आईस्क्रीम? छान आहे ना?
एक नंबर.
मस्त ना?
असे देत राहा.
हो, आपल्याकडून चालूच राहणार आहे. तुमचा खाऊ कोण आहे? उघडला का खाऊ? रूम मधला खाऊ उघडला? कसा आहे? एक फोटो, आईस्क्रीम खाता खाता एक फोटो या. हा सर, कसा आईस्क्रीम आवडला ना? चला एक फोटो घेऊया आईस्क्रीम खाता खाता या. ओके, आईस्क्रीम खाता खाता आपल्याला आता कार म्युझियम बघायला जायचं आहे आणि मग बाहेर आतमध्येच आहे, आतमध्येच आहे. चला चला, कार म्युझियम बघायला चला.
जबरदस्त, सगळ्या क्लासिक गाड्या आहेत. आता आम्ही आलेलो आहोत पट्टायाच्या आर्ट इन पॅराडाईज मध्ये. इथे मस्त छान छान 3D effect मध्ये फोटो काढता येतात, तर आम्ही तेही काढणार आहोत आणि त्याची पण मजा घेणार आहोत. सगळे रेडी आहेत? रेडी आहे? चला चला चला, आज चला.
आपलं नाव लिहिलंय ग्रुपचं, रंजिता. हे बघा, आपापले शूज काढून ठेवा. वायफाय आहे आतमध्ये. ऍप्लिकेशन डाउनलोड करायची आहे 3D इफेक्टसाठी. चला पटापट. चला अजय सर, चला ताई, चला या या. त्या आतमध्ये पण ऍक्टिव्हेट होईल. चला चला चला, एंट्रन्स चला. टाळ्या वाजवा, पहिला तुम्ही जाताय. टाळ्या टाळ्या. इथे आपण फोटो काढायचे आहेत 3D आणि 3D त्यांचं ऍप्लिकेशन वापरून ना त्याला इफेक्ट द्यायचे आहेत. तो फोटो आहे, तू थोडा बाजूला हो, राईटला हो. हा, अरे वा वा वा, जबरदस्त, मस्त. AR effect बघायचं आहे तुम्हाला? थांबा, पानं पडायला सुरुवात झाली आहे. मस्त. हे बघ, मागे असं आहे आणि असं दिसतंय.
चलो,
फक्त पहिल्या व्यक्तीला त्रास झाला, बाकी सगळे डायरेक्ट ट्रेन पळाले.
चला चला लवकर चला. का कसं वाटतंय?
<laughs> एकदम चांगलं वाटलं.
छान आहे.
छान आहे, छान आहे. 3D effect पहिल्यांदा बघितला चित्रामध्ये. माहितीच.
पट्ट्याचे आपले संपले दिवस, उद्या आपण बँकॉकला जाणार.
करेक्ट.
कसं वाटलं पट्टाया?
पटाया आवडलं.
आपली ट्रिप कशी वाटली?
ट्रिप पण छान वाटली.
छान वाटली.
हो.
चला चांगलं आहे.
काही त्रास नाही झाला अजिबात.
नाही जरा ना अजिबात, अजून छान होईल उद्या आणि परवा.
हां. करेक्ट, बरोबर.
चला.
हो.
आता आम्ही आलेलो आहोत जेवायला रात्रीच्या. चला चला चला, डिनरला डिनरला. आजच्या जेवणामध्ये काय काय आहे ते पाहूया आता.
काकडी, कांदा,
काकडी आहे, कांदा आहे, लोणचं आहे, लेमन, मिरची, अच्छा तवा सब्जी, भेंडी, फ्लॉवर, आलू. हे क्या है? पालक पनीर, दाल मखनी,
पालक पनीर, अरे वा, दाल मखनी, राईस फ्राय
राईस फ्राय आणि I think ice cream आहे का?
आणि गोडमध्ये आहे
नाही नाही, गोडमध्ये स्वीटमध्ये आईस्क्रीम आहे आणि ये है रायता.
रायता. आणि हे बघा इथे नॉनव्हेजमध्ये काय आहे?
येस, हे काय आहे? मेथी चिकन आहे.
आईस्क्रीम. प्रतीक खा आईस्क्रीम खा. कसं आईस्क्रीम सांग.
चालेल, छान टेस्ट आहे.
हा कुठला फ्लेवर आहे?
फ्लेवर कळत ना कुठला, पण आहे चांगलं टेस्ट.
कलर तर भरपूर आहेत.
मला वाटतं मिक्स करून वाटतं मी, कारण इथे ग्रीन आहे, इथे रेड आहे. हो ना.
इकडे स्कूटरच्या टायर इतकुशेच असतात.
इतकुशेच असतात स्कूटरचे टायर. केवढूशे असतात माही? जेवण कसं होतं माही? आवडलं?
हो, खूप मस्त होत. ते पालक पनीर आणि भात खूप मस्त होता.
खूप मस्त होतं. मज्जा केली भरपूर, पण तू नाचली नाही.
हो.
खात नाही उगाच पालक पनीर आणि पकोडा पिकोडा.
नाही, आहो मी खाल्लं.
काही नाही खात, काही नाही खात, काही नाही खात.
हा, नुसती फक्त काय करती, तिला पिझ्झा बर्गर हवाय.
ये ये ये. कसं होतं ताई जेवण? आवडला? आवडला.
चपली आहे, चप्पल.
नाही जर
छान होते ना? हा.
हो, ग्रेट पंजाब मध्ये आपण जेवायला गेलो होतो आता. मस्त छान होता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तर आता बाय बाय करायची वेळ आलेली आहे, कारण आता मी आईस्क्रीम खाल्ली तर थंड थंड झालं जरा पोट असं म्हणतात काय.
दोन वेळा आईस्क्रीम मिळालं आम्हाला, दोन वेळा.
हा, म्हणून ग्लो आला का चेहऱ्यावर असं. तर चला आता गुड नाईट मंडळी, स्वीट ड्रीम. उद्या सकाळी भेटूया 9 वाजता. Till then bye bye, good night, good night.